गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
नमस्कार, माझे नाव प्रथमेश रवी घोलप. मी नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 42, इयत्ता सातवी उकडी मध्ये शिकतो.
नमस्कार, माझे नाव वेदांत मोहन मोहोळ. मी इयत्ता सातवी अ मध्ये शिकत असतो.
हां, आपण पाहिलं असेल, गणेश उत्सव रोबोटिक स्पर्धा 2025मध्ये आम्ही सहभाग घेतला आहे. आम्ही गणपतीच्या मूर्ती विसर्जन करणारा रोबोट बनवलेला आहे. जो रोबोट गणपतीच्या मूर्तीला विना विटंबना होता विसर्जन करतो व तुम्ही पाहिले असतात की गणपती विसर्जनाच्या वेळी खूप लोक निष्पाप बळी जातात आणि मूर्तीची विटंबनाही होते. पण ह्या आपला रोबोट विना विटंबना करता मूर्तीला विसर्जन करतो.
हा रोबोट आम्ही
panels,
panels, tyres, brain, motor, battery आणि हुक या पद्धतीने आम्ही बनवले आहे आणि हा एक रिमोट कंट्रोलर, त्यांनी याला कनेक्ट करता येतो.
हां, तुम्ही पाहिले असेल, आता आम्ही याला कसे वापरतात ते दाखवू.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
असंच आम्ही विसर्जन करणार आहे. याच्यामध्ये कुठल्याही माणसाला जीव घेणं अपघातही होऊ नाही शकत आणि मूर्तीची विटंबनाही होणार नाही. हा रोबोट बनवण्यासाठी आम्हाला या आमच्या शाळेतल्या श्री संतोष कदम सरांनी मार्गदर्शन केले व आम्हाला हे कसे बनवायचे तेही सांगितले. हा रोबोट तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही जेवढे जास्त लाईक कराल तेवढे जास्त आम्हाला ही स्पर्धा जिंकायला मदत होईल. धन्यवाद.
धन्यवाद.